नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती ग्राउंड कट ऑफ घेऊन आलो मित्रांनो आपण. जिल्हा पोलीस घटक आहे आणि त्याचा कट ऑफ हा लागलेला आहे. रात्री SBCचा कट ऑफ त्या ठिकाणी 25 मार्क्सवर गेलेला आहे सर्वसाधारण. आणि सविस्तर माहिती आपण त्या घटकाची बघणार आहोत मित्रांनो. चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर आपण आज चर्चा करणार आहोत चंद्रपूर ह्या पोलीस घटकाची. पोलीस अधीक्षक चंद्रपूर. अगोदर आपण जागा बघून घेणार आहोत, तर त्या ठिकाणी किती जागा होत्या. तर 137 पदं ही पोलीस शिपाई भरतीची भरली जाणार होती आणि कशा प्रकारे त्या ठिकाणी पदं होते ते आपण स्क्रीनवर बघू शकता. त्यामध्ये अजाचे 30, अजचे 18, भजबचा 1, भजडचे 3, विमाप्रचा 1, OBC 45, SEBC 20, EWS 19 आणि ओपनला जागा नव्हत्या. असे एकूण 137 पदांसाठी ही भरती प्रक्रिया त्या ठिकाणी पार पडते. त्या ठिकाणी ग्राउंड झालेला आहे आणि पेपरला पात्र कट ऑफ लागलेला आहे, यादी लागलेली आहे. तर सविस्तर जाणून घेऊया की त्या ठिकाणी किती मार्क्सवर कुठले कॅटेगरीचा कुठला उमेदवार हा पात्र ठरलेला आहे. तर चला मित्रांनो, करूया व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो, खास तुमच्यासाठी 360 अँगलने स्पष्टीकरणाचं विश्लेषण असलेलं मार्केटमधील एकमेव पुस्तक आपण घेऊन आलो आहे. ते पुस्तक आहे 360 डिग्री जम्बो. भाग 1मध्ये मिळणार आहे मित्रांनो. लेटेस्ट 7 जुलै 2024 जे काही 22 पेपर झाले होते ह्या पहिल्या पुस्तकामध्ये भाग 1मध्ये मिळणार आहे आपल्याला पोलीस भरती प्रश्नपत्रिका विश्लेषण संच स्पष्टीकरणासह झटकन रिव्हिजन, पटकन गर्दीतून वर्धीत. त्यामध्ये भाग 1 आणि भाग 2 असे पुस्तक आणलेत. भाग 2मध्ये मित्रांनो 14 जुलै 2024मध्ये झालेले संपूर्ण पेपर आपल्याला त्या ठिकाणी मिळून येणार आहेत. तर हे दोन्ही पुस्तकं आपण घ्या. आपलासुद्धा पेपर बाकी असेल तर हे पुस्तक आपण घेतले पाहिजे. दोन्हीही पुस्तक खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो आणि झालेले सर्व प्रश्नपत्रिका या पुस्तकामध्ये तुम्हाला ॲड करून देण्यात आलेले आहे. त्यामुळे तुमचं रिव्हिजन एकदम फास्ट होणार आहे. आणि तुम्ही डेमो कॉपी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करू शकता 7588568220 आणि 9767165594 या क्रमांकावरती. तर निश्चित हे पुस्तकं घ्या, कारण जसे जसे क्वेश्चन तुम्हाला या पुस्तकामधले दिसून येतील. निश्चित आजच पुस्तक घ्या आणि एक पाऊल समोर टाका आपल्या वर्दीकडे. तर मित्रांनो, कट ऑफकडे आपण वळणार आहोत. तर बघा कट ऑफ, चंद्रपूरचा कट ऑफ कशा प्रकारे त्या ठिकाणी लागलेला आहे. एक एक कास्टनुसार आपण कट ऑफ बघूया. पहिलं बघेला SC जनरलचा 31वर, फिमेल 31वर, स्पोर्टमन 26, प्रोजेक्ट अफेक्टेड 25 मार्क, त्याच्यानंतर अर्थक्विक 26 मार्क, त्यानंतर एक सर्व्हिसमॅन 36, पोलीस बॉय 28 आणि होमगार्ड 26 मार्कावर SCचा त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळून येईल. NTB general 37, NTD general 28, female 26, SBC general 36 मार्कावर त्या ठिकाणी कट ऑफ हा गेलेला आहे. त्याच्यानंतरची समोरची कास्ट आपली ST general 38 mark, female 38 mark, sportsman 26 mark, project affected 25, एक सर्व्हिसमॅन 26, पोलीस चाइल्ड 26, होमगार्ड 33, अनाथ 34. त्याच्यानंतर OBC general 38, OBC female 38, OBC sportsman 34, OBC project 26, earthquake 28, एक सर्व्हिसमॅन 26, पोलीस चाइल्ड 26, होमगार्ड 32, OBC अनाथ 29 त्या ठिकाणी कट ऑफ गेलेला आहे. त्याच्यानंतर SEBC ही कास्ट आपण बघू. SEBC जनरलचा 25वर, त्याच्यानंतर फिमेलचा 26वर, स्पोर्टमनचा 28वर, एक सर्व्हिसमॅनचा 39वर, पोलीस बॉय 30 आणि होमगार्ड 30 मार्कावर कट ऑफ गेलेला आहे. शेवटची कास्ट आपण बघणार आहोत ती आहे मित्रांनो EWS general 25, female 26, sportsman 33, ex serviceman 32, police child 31 आणि होमगार्ड 28. अशा प्रकारे हा कट ऑफ आपण बघायला गेलो तर चंद्रपूर डिस्ट्रिक्टचा लागलेला आहे मित्रांनो. अशा प्रकारची अपडेट होती. जशी काही अपडेट आपल्याकडे नवीन मिळेल त्वरित आपला व्हिडिओ त्या अपडेटवर येणारच आहे मित्रांनो. धन्यवाद.